आज संपूर्ण राज्यात गणरायाचं आगमन होत आहे. गणरायाच्या आगमनाच्या दिवशीच राज्यातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस होईल असा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आजपासून पुढील 4 दिवस राज्यातील अनेक भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार आज मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच विदर्भातील नागपूर, अमरावती, बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागानं जारी केलेल्या अंदाजानुसार राज्यातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रायगड जिल्ह्याला पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.